व्यावसायिकाला दरोडेखोरांच्या टोळीकडून मारहाण. सोलापूर महामार्गात असलेल्या वाटेफळ तालुका नगर शिवारात रस्त्याच्या कडेला लघुशंकेसाठी थांबलेल्या व्यावसायिकाला व त्याच्या मित्राला नऊ दरोडेखोरांच्या टोळीने मारहाण करत त्यांच्याजवळील सोन्याचे दागिने, रोख रक्कम व मोबाईल असा दोन लाख एकतीस हजारांचा ऐवज तसेच परवाना असलेला पिस्तूल पळवून नेल्याची घटना मंगळवारी सोळा सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत निखिल संजय अच्छा, वय चौतीस, राहणार शिक्षक कॉलनी, रामलिंग रोड, शिरूर, जिल्हा पुणे यांनी नगर तालुका पोलीस ठाण्यात बुधवारी दिनांक सतरा रोजी फिर्याद दिली आहे. फिर्यादी अच्छा यांच्या गोळ्या बिस्किटे होलसेल विक्रीचा व्यवसाय आहे. या व्यवसायानिमित्ताने ते मंगळवारी दुपारी वाटेफळजवळच असलेल्या बीड जिल्हा हद्दीतील काही गावात गेले होते. तेथून परतत असताना वाटेफळ शिवारात नगर सोलापूर महामार्गापासून काही अंतरावर रस्त्याच्या कडेला चारचाकी गाडी उभी करून लघुशंकेसाठी थांबले होते. त्यावेळी त्यांच्या समवेत व त्यांचे मित्र अरुण मधुकर कानडे हेही होते. हे दोघे गाडीतून खाली उतरल्यावर जवळच असलेल्या शेतातून नऊ दरोडेखोरांची टोळी आली. त्यांनी दोघांना मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांना धमकावत त्यांच्याजवळील सोन्याच्या अंगठ्या, चेन, रोख रक्कम असा दोन लाख एकतीस हजारांचा ऐवज तसेच त्यांच्याजवळ परवाना असलेला पिस्तूल पळवून नेला.